हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
जासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी, तोची साधू ओळखावा. देव तेथेची जाणावा. जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. जे का दया करणे जे पुत्रासी,
हे दया करणे,
शाबाश टाळ
दया करणे जे पुत्रासी, हे दया करणे करणे, हे दया
बेस दे बेस बेस बेस, तो असतो बघा साधू. दया
करणे,
शाबाश
दया दया हे दया हे दया करणे जे
दया करणे पुत्रासी तेची दासानी दासी, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती.
हे जे कारंजले त्यासी म्हणे जो आपुले, जे कारंजले गाजले त्यासी म्हणे जो आपुले.
तोचा वा, तो साधू असतो. ओळखले, डोळ्यातले अश्रू ओळखले मीराबाईनं. का हो आजी मला रोज जेवण आणताना? म्हटले हो. असं रडता का? म्हटले नाही. म्हटले काही कारण नाही. नाही म्हटले सांगा ना काय झालं, का रडता? राग नाही येणार मीराबाई तुम्हाला माझं? अजिबात नाही. सांगू खरं? सांगा की, काही म्हणणार नाही. काही नाही म्हटले, काल माझा पोरगा जेवणाचा डबा घेऊन आला होता, मी गावाला गेले होते आणि माझ्या पोरानं तुम्हाला नाचताना गाताना पाहिलं, तेव्हापासून एकच आट लावून बसलाय माझा पोरगा, लग्न करेल तर मीराबाईशी, लग्न करेल तर मीराबाईशी. कसं सांगू मी त्याला, तुम्ही केलाय परमार्थातला प्रयत्न आणि त्याला करायचा संसारातला प्रयत्न, कसं सांगू मी त्याला, ऐकत नाही माझं, ऐकत नाही. एक काम करा म्हटले, तुमच्या पोराला माझ्याशी लग्न करायचं ना आजी? म्हटले हो, द्या पाठवून. म्हटले मी लग्न करते त्याच्याशी. म्हातारीनं उडीच मारली, हा माझ्या पोराशी? हो द्या पाठवून. आई घरी आली, राजा जमलं तुझं. राजानं तर 2-4 उड्या मारल्या, कामच झालं म्हटलं. पळतच आला, मीराबाई माझ्याशी लग्न करणार 100% नक्की फिक्स. काय करावं लागेल? म्हटलं एक आट आहे. काय आट आहे? काय नाही म्हटले, 6 महिन्यानं लग्न होईल. 6 महिने तुला गावातल्या मंदिरात मुक्काम करावं लागेल आणि गावातल्या कृष्ण मंदिरामध्ये पायात घुंगरं, गळ्यात विणा, हातामध्ये चिपळ्या घ्याव्या लागतील आणि तुझे डोळे कृष्ण परमात्म्याच्या डोळ्यात डोळे घालून 6 महिने तू कृष्ण परमात्म्याचं भजन करायचं. 7व्या महिन्यात मी लग्न करायला तयार आहे. पोरगा म्हटला एवढं सोपं? या आता परमार्थातल्या प्रयत्नाला फळ काय मिळतं ऐका, फळ ऐका आता फळ. आट काय घातली, 6 महिने घरी नाही जायचं, गावातल्या कृष्ण मंदिरात जायचं, डोळे डोळ्या कृष्णाच्या डोळ्यामध्ये घालायचे, हातामध्ये चिपळ्या घ्यायच्या, 6 महिने भजन करायचं, 7व्या महिन्यात मी लग्न करायला तयार आहे. पोरगा म्हटला एवढं सोपं? आपल्याला वेळ कमी असल्यामुळं सकाळीच उठला, रोज आंघोळ करून मंदिरात जायचा, बरोबर कृष्ण परमात्म्याच्या डोळ्यात डोळे घालायचा आणि अखंड नाचून मीराबाईच्या लग्नाच्या अपेक्षेनं भजन करायचा. जय जय राधा रमन हरी बोल, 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 जय जय राधा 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 जय राधा. असं रंगले होते. किती महिने करायचे लक्षात आहे ना तुमच्या भाळवणीकर? 6 महिने, त्याच्यातले 3 महिने निघून गेले. लवकर जात कीर्तनात लवकर जातात. 3 महिने निघून गेले बरं का दीपक शेठ, 3 महिने निघून गेले. अनेक कार्यक्रमाला जायचे तुम्हाला अजून. 3 महिने निघून गेले. 3 महिने निघून गेल्यावर झालं काय माझ्याकडे बघा. मीराबाईनं मोठा लग्नाचा हार घेतला, मीराबाई नवरी झाले, म्हातारी बरोबर घेतली. चला म्हटले याच महिन्यात उरकायचं. आजी म्हटले अजून 3 महिने बाकी आहेत. नाही नाही म्हटले ते चौथी लाट यायच्या मार्गावर आहे, पुन्हा एकदा बंद होईल म्हटले, त्याच्यापेक्षा याच महिन्यात उरकून घेऊ, पुन्हा तिथी नाही म्हटले. चला म्हातारी मीराबाई लग्नाचा हार घेऊन नवरी बनून जिथं पोरगा नाचत होता ना तिथं पोहोचले. पोरगा आता हातामध्ये चिपळ्या घेऊन रंगलेला होता.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.